नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Rajkuwar, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण मंठा शहरापासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या केदारवाकडी येथे जाणार आहोत. <clears throat> मित्रांनो, केदारवाकडी येथे श्री केदारेश्वरांचे मंदिर आहे आणि हे मंदिर खूप जुने आहे मित्रांनो, पण या गावचे पुनर्वसन झाल्यामुळे इथे नवीन बांधकाम झालेले आहे मंदिराचे आणि हे मंदिर खूप भव्य दिव्य असे आहे आणि हे मंदिर आज आपल्याला एक्सप्लोअर करायचे आहे. चला तर मग मित्रांनो, आज आपण हे मंदिर एक्सप्लोअर करूया आणि जाते वेळेस विडोळी गावातून सुद्धा जाणार आहोत आणि विडोळी गावचे मारुतीचे मंदिर पण एक्सप्लोअर करणार आहोत. चला तर मग आज आपण मंदिर एक्सप्लोअर करूया. मित्रांनो, केदारवाकडी येथे जाण्यासाठी आपल्याला अगोदर 5 किलोमीटर अंतरावर मंठा शहरापासून असलेले विडोळी गाव क्रॉस करून जावे लागते आणि या गावातून जावं लागतं आपल्याला. मित्रांनो, या विडोळी गावातून आपण मारुतीचे मंदिर बघून तिथले बारो पाहणार आहोत, बारवामध्ये पाणी पाहणार आहोत. नंतर समोर मग आपल्या मंदिराला, केदारेश्वराचे मंदिर पाहण्यासाठी जाणार आहोत. हे विडोळी गाव आलेलं आहे मित्रांनो. या गावातून आपल्याला मारुतीचे मंदिर बघून समोर जायचे आहे केदारेश्वराच्या मंदिरामध्ये. आणि या गावापासून 4 किलोमीटर, 4 ते 6, 5 किलोमीटर अंतरावरती गाव आहे ते केदारवाकडी. तुम्हाला आता एक बारव दाखवतो मित्रांनो. बघा बारव, खूप जुने मंदिर आहे हे या गावचे, विडोळीचे, विडोळी गावातले मंदिर आहे मित्रांनो हे. आणि इथे पोहण्याचा सुद्धा आनंद घेतात मित्रांनो लोक. बघू शकता तुम्ही हे बारव. हे विडोळी गावचे मारुती.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही आता केदारेश्वरांचे मंदिर आलेलं आहे. आणि आपल्याला आता मित्रांनो हे मंदिर स्वर्गापेक्षाही कमी नाही आहे. हे मंदिर खूप छान आहे मित्रांनो आणि हे मंदिर आज आपण एक्सप्लोर करणार आहोत. बघू शकता तुम्ही मंदिर वगैरे, मंदिराच्या परिसरामध्ये प्रसादालय वगैरे चालू आहे. मंदिराचा परिसर बघू शकता मित्रांनो तुम्ही कसा सुंदर आहे. गाड्या लावण्याची सुविधा आहे पार्किंगसाठी. आणि हे बघू शकता मंदिर. मंदिराचे कळस बघू शकता मित्रांनो तुम्ही, किती सुंदर अशा प्रकारचे मंदिर आहे. आपल्याला आज आतमध्ये एंट्री करायची आहे मंदिराच्या. आज सोमवार असल्यामुळे गर्दी आहे मित्रांनो मंदिरामध्ये. मित्रांनो बघू शकता तुम्ही केदारेश्वराचे मंदिर आहे. पूजा अर्चना केलेली आहे मित्रांनो. मंदिराचे काम चालू आहे थोडेफार.
मंदिराचे काम चालू आहे. महाशिवरात्रीपर्यंत किंवा आणखीन 2-3 महिन्यामध्ये मंदिराचे काम पूर्ण होईल आणि मग आणखीन भाविकांची संख्या वाढेल. आता आपण आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर करणार आहोत मित्रांनो.
एकलेर काढ यार, एकलेर काढ, कसं एकली हा उभं जो देव उभं दोय बेना उभं, दोय बेना उभं, हा उभं दोय बेना.
मित्रांनो, या ठिकाणी लग्न समारंभासाठी खूप अशी चांगल्या प्रकारची सुविधा असते. भंडारे असतात मित्रांनो इथे, बघू शकता. भंडाऱ्यासाठी खूप चांगल्या प्रकारची सुविधा असते. बघू शकता पंगत वगैरे बसलेली आहे जेवण्यासाठी. लग्न समारंभासाठी खूप चांगल्या अशा प्रकारची सुविधा असते मित्रांनो.
Mini waterfall. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या मित्राला पण तुम्ही शेअर करू शकता हा व्हिडिओ. धन्यवाद मित्रांनो, कारण तुमचा एक सबस्क्राईब माझा चॅनल आणखीन ग्रो करू शकतो. मी आणखीन चांगल्या चांगल्या ठिकाणचे व्हिडिओ तुम्हाला शूट करून दाखवू शकतो. धन्यवाद.